चला तर मंडळी, शाळा चालू झाल्या आहेत. मुलांचं 13 तारखेला पहिला दिवस होता आणि लगेच आपल्याला शाळेमध्ये वह्या पुस्तकांचं वाटप झालेलं आहे. ही पहा पुस्तकं, चौथीच्या मुलांची ही पुस्तकं आहे, पाहू शकता. आणि शाळेमधूनच सांगितलं आहे की सगळ्या वह्या पुस्तकांना व्यवस्थित कवर करून घातलं पाहिजे. तर आता मी बसली आहे, संध्याकाळचे 9:30 वाजले आहेत, जेवणं वगैरे आटपली आहेत आणि जे कवर घालायचे आहे तो चाललेला आहे. तर 8 पुस्तकं आणि 8 वह्या असं सगळ्यांना मिळून मला कवर घालायचं आहे. सगळं व्यवस्थित कापून झालं आहे, आता फक्त हे कवर त्या वह्यांना लावायचं आहे. शाळा म्हटली की बरंच पूर्ण दिवस बिझी जातो. घरी आल्यानंतर मुलांचा अभ्यास, काय अभ्यास दिला आहे हे प्रत्येक पालकाला करावंच लागतं, हे पाहावंच लागतं. तर तसंच काहीसं माझं आहे. ऑफिसमधून घरी आल्यानंतर माझा संध्याकाळचा जो काही थोडासा वेळ असतो तो मी यूट्यूबसाठी आणि नंतर उरलेल्या वेळामध्ये रात्रीचे जे 8-8:30 नंतर जे वेळ असतो तो मी सगळा मुलाच्या अभ्यासाकडे देते. पहा, हे असे बालकृष्णाचे स्टिकर आणले आहेत, मला खूप आवडलं. तर चला तर थोड्या वेळात आता मी कवर घालायला घेत आहे आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पहा. मुलांचं शिक्षण आणि मुलांकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. आजकाल पहिल्यासारख्या मराठी मीडियमच्या शाळा होत्या, आमच्या आईवडिलांना माहीत पण नसायचं की आम्ही कितवीला गेलो आहे. म्हणजे आई आमची एकदम अडाणीच, वडील थोडेफार शिकलेले होते, तर त्यांना माहीत पण नसायची मुलं कितवीला आहेत, काय आहेत. आमचा अभ्यास आम्हीच करायचो. पण आता जग बदललं आहे, वेळकाळ बदलली आहे, तर पालकांना बरंचसं मुलांकडे लक्ष द्यावं लागतं, अभ्यासाकडे, त्यांच्या प्रगतीकडे. तर पहा, इथे प्रयत्न चालला आहे कवर घालण्याचा. कवर घालताना एक प्रॉब्लेम होतो की कधी मागून तो परफेक्ट बसत नाही किंवा पुढून ते परफेक्ट बसत नाही. तर ते जजमेंट माझं चाललेलं आहे. पाहूया बरोबर बसतंय की नाही. ओके, फायनली बसला आहे कवर व्यवस्थित.
चला तर असे सगळं कवर घ्या, पुस्तकांना कवर घालते आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, आवडलं तर नक्कीच लाईक करा. ह्या सगळ्या गोष्टी करताना मला माझ्या पण शाळेतल्या आठवणी येतात आणि त्याच्यातच माझा मन रमून जातं. चला बाय, शुभरात्री. पहा मंडळी, संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि आकाश एकदम सोनेरी झालं आहे, मध्येच निळं निळं. तर असं पावसाळ्यात वेगवेगळे दृश्य पाहायला भेटतील. आवडलं तर लाईक करा. किती छान दिसते ना, सोनेरी निळं, असं जसं काय रंग कलरच केला आहे. लाईक करा. अजून झूम करते. वाव, बघा मंडळी, बघा सुंदर. अजून झूम करून बघू का? वा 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 वा, हे पहा एकदम झूम करून आकाश 100. तर लाईक करा आवडलं तर.